शेतकरी बांधवांनो, मी स्वप्नील राऊत. आज आपण आलेलो आहोत अंधुरा येथे दीपक पाटकर यांच्या शेतामध्ये. त्यांनी आज आपली पार्श्व जेनेटिक्स इंदोर कंपनीची सीड गोल्ड ही व्हरायटी लावलेली आहे. तरी त्यांचा आज आपण मनोगत त्यांच्या तोंडातून आपण ऐकून घेऊ की त्यांना सीड गोल्ड ही व्हरायटी कशी वाटली. तर नमस्कार दीपक भाऊ, आपण सांगा की आपल्याला ही सीड गोल्ड नावाची व्हरायटी पार्श्वबीज जेनेटिक्स इंदोरची कशी काय, आपण काय लागवड केली, कसं काय याचं नियोजन केलं, त्याबाबत आपण सांगा.
नमस्कार. याची लागवड म्हणजे काय, आम्ही एकरी एक बॅग सोडलेली आहे आणि तिथं तो एक तणनाशकाचा फवारा मारलेला आहे आणि दोन कीटकनाशकचे फवारे मारलेले आहेत. बाकीच्या व्हेरायटीपेक्षा ही व्हेरायटी एकदम चांगली आहे आणि तिला शेंगा पण खूप आहेत आणि तिच्यावर तो हे जो पिवळा रोग, याचा रोग आहे तो रोग आलेला नाही आहे. येलो मॅजिक, हां, येलो मॅजिक तो आलेला नाही आहे आणि बाकी व्हेरायटीपेक्षा शेंगा जास्त आहे.
येलो मोजा. तर शेतकरी बांधवांनो, आपण यांच्या शेतामध्ये आज आहे. आता त्याच्यामध्ये तुम्ही माल बघू शकता की बुडापासून शेंड्यापर्यंत पूर्ण माल हा पूर्ण भरलेला माल आहे आणि अजूनसुद्धा ही झाड जे आहे ते हिरवं आहे, त्याच्यामध्ये कुठलाही रोग आलेला नाही आहे. त्यानंतर अळीचा सुद्धा जो प्रादुर्भाव होता आणि यावर्षी सततच्या पावसामुळे बऱ्याच ठिकाणी नुकसान झालेलं आहे. तरी ही व्हरायटी सर्व रोगाला रोगप्रतिबंधक असं वाण आपल्याकडे आहे. तरी.